नमस्कार मंडळी, मी जया. aapl gao या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे आवळ्यापासून आवळा कँडी. तर बघा, मी घेतली आहे अर्धा किलो आवळे, स्वच्छ धुवून घेतली आहे, पुसून पण घेतली. तर चला पुढच्या कृतीकडे वळूया. घेतलं एक पातेला, त्यात टाकूया आपण पाणी. अर्धा गडवा पाणी टाकलंय. गॅस पेटून घेऊया. थोडं पाणी गरम होऊ देऊया. यात ठेवणार आहे चाळणी. यात टाकूया आपण आपले आवळे. यात आपण पूर्ण आवळे टाकून घेऊया. यावर झाकण ठेवूया. याला आपण 10 मिनिटं होऊ देऊया. हे बघा, आपले आवळे छान वाफून झाले. हे बघा, फाकायला लागले. आपण गॅस बंद करून देऊया. याला 5 मिनिटं थंड होऊ देऊया. हे बघा, छान असे फाटायला लागले. हे बघा, आपले आवळे छान उकळून झाले. हे बघा, असे फाटले की आपण गॅस बंद केला. यातल्या आपण कड्या कड्या काढून घ्यायच्या. हे बघा, किती छान अलगद अशा निघतात. हे बघा, बी काढून घ्यायचे आपल्याला. याला खुले करायचे. या प्रकारे आपण सर्व आवळे सोलून घेऊया, काढून घेऊया बिया. हे बघा, छान पटापट असे निघतात. या प्रकारे आपण सर्व आवळ्यांचे बिया काढून घेऊया. हे बघा, आपल्या आवळ्याचे छान पाकळ्या असे निघाले आहेत मस्तपैकी. यासाठी मी घेतली आहे 300 ग्रॅम साखर. याला मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आपण याला फिरवून घेऊया. हे बघा, आपली साखर बारीक झाली आहे. मी यावर टाकणार. ही राहिलेली साखर पण मी बारीक करून घेणार आहे.
ही बघा आपली साखर टाकून झाली आहे. याला आपण थोडं हलवून ठेवून देऊया. याला आपल्याला 2 दिवस ठेवायचे आहे. याला स्वतःहूनच पाणी सुटणार आहे. याला झाकून ठेवून देऊया. बघा आपल्या आवळा कांडीला 2 दिवस झाले, छान अशी मुरून गेली आहे. साखर पण वितळली आहे पूर्ण. हे बघा मस्त अशी झाली आहे. तर चला आपण हिला गाळून घेऊया. बघा मी एक भांडं घेतलं आहे, त्यावर चाळणी घेतली आहे आणि ही आपली आवळा कँडी आपल्याला गाळून घ्यायची आहे. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा ज्यूस आहे हा आपण एका बॉटलमध्ये भरून ठेवणार आहे. खूप छान लागतो. ही बघा आपली आवळा कँडी छान झाली आहे. याला आपण उन्हात सुकवणार आहे. मी एका ट्रेमध्ये ठेवणार ही. या प्रकारे आपण सर्व आवळा कँडी सुकवायला ठेवणार आहे. या प्रकारे आपण सर्व आवळा कँडी सुकवायला ठेवूया उन्हात. हे बघा आपली आवळा कँडी सुकून छान तयार झाली आहे. बघा मस्त अशी झाली आहे. हे बघा छान अशी सुकली आहे. मी छान उन्हात वाळू घातली होती. यावर आपण टाकूया आता थोडं पिठी साखर, म्हणजे आवळा कँडीचा कलर छान दिसेल. याला असं एकत्र करून घेऊया. हे बघा आपली आवळा कँडी तयार झाली आहे. छान कलर आलाय. हे बघा आवळी कँडी मस्त तयार अशी झाली आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.